नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेता शशांक केतकरने भाऊबीजेच्या दिवशी लेकीचा चेहरा दाखवला आहे. शशांक केतकर यावर्षी जानेवारी महिन्यात बाबा झाला. शशांकची लेक राधा नऊ महिन्यांची झाली आहे. त्याने मोठा मुलगा ऋग्वेद व मुलगी राधा यांचे क्यूट फोटो इंस्टाग्रामवर पोस्ट केले आहेत. शशांक केतकरने चार फोटो पोस्ट केले आहेत. त्यापैकी दोन फोटो ऋग्वेद व राधाचे आहेत. फोटोमध्ये चिमुकल्या ऋग्वेदने त्याच्या बहिणीला मांडीवर घेतला आहे. इतर दोन फोटोमध्ये प्रियांका व शशांक दोन्ही मुलांबरोबर पोज देत आहेत. आनंदाचे झाड दारी झुलते डहाळी, केतकर कुटुंबाकडून दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा असं कॅप्शन देत शशांक केतकरने हे फोटो शेअर केले आहेत. शशांक केतकरने मुलीचे फोटो शेअर केल्यानंतर मराठी सेलिब्रिटी व चाहत्यांनी लाईक्स व कमेंट्सचा वर्षाव केला आहे. मस्तच गोड राधा शशांक कार्बन कॉपी आणि ऋग्वेद दादा प्रियंकाची कार्बन कॉपी, तुम्हाला कोणाची नजर ना लागो अशा कमेंट्स चाहत्यांनी केली आहे. किती गोड रुरा, दोघेही खूपच गोड आहेत, खूप छान आणि गोड कुटुंब आहे. या कुटुंबाला कोणाची नजर ना लागो, किती गोड कुटुंब आहे. दिवाळीचं खूपच सुंदर गिफ्ट, मनापासून आशीर्वाद, चिमुकल्यांना खूप प्रेम अशा कमेंट्स चाहत्यांनी केल्या आहेत. तर मित्रांनो तुम्हाला तर मित्रांनो तुम्हाला अभिनेता शशांक केतकरची मुलगी आवडली का? कमेंट करून नक्की कळवा.